तर आता आलोय कोळपेवाडीला, सुरेखाची आजी वारलेली. तर आता आम्ही निघालेलो आहे आता तिकडं अंत्यविधीसाठी. सर्वजण चाललो आता गावामध्ये विधीला. सुरेखाची आजी वारलेली, आम्ही बसतोय आता. तर सपना आणि प्रियंका आता पुण्यावरून, एक जळगाववरून येणार, त्यामुळं मग आता आम्ही निघालोय आता अंत्यविधीला.
आजीचं वय पण झालं होतं ते महिने
आणि आजीचं वय पण झालं होतं, आजी शंभर पार केलं होतं आजीने. तर आता निघालोय आम्ही. हम्म.
तर आम्ही सगळेजण आलो होतो आजीच्या अंत्यविधीसाठी. प्रियांका पण आलेली आहे आणि आम्ही सगळ्याजणी आलो. आजीचे पण सगळे नातेवाईक आले, आमचे सगळे नातेवाईक आलेले आहेत. आणि ना आजी आजारी होती आणि आजीचं वय पण आहे ना पंच्याण्णव ते शहाण्णवच्या दरम्यान असेल. तर आता आम्ही इथे गावातच आहे आणि आम्ही आता गावात थांबणार आहे थोड्या वेळ, नंतर मग गाव रानातल्या घरी जाणार आहे. आणि मला पप्पाचा सकाळी सकाळी पावणे सात वाजताच फोन आला होता की आजी एक्सपायर झाली आहे. त्यामुळं मग मी लगेच सपनाला, प्रियांकाला आणि बाकीच्यांना कॉल केले आणि मग मी लगेचच निघाले होते. तर आम्ही इथे नऊ साडेनऊपर्यंत पोचलो होतो आणि आजीचा अंत्यविधी एक ते दीडच्या दरम्यान झाला होता, कारण सपना, प्रियांका आणि एक माझी चुलत बहिणी होती ती मुंबईची, तर त्या यायच्या बाकी होत्या, त्यामुळे मग थांबून राहिलेलो होतो सगळेजण. आणि त्यानंतर मग एक दीडच्या दरम्यान आजीचा अंत्यविधी केला. तर आज दुसरा दिवस होता, तर आम्ही आज गावात चाललो होतो. सगळेजण गावातच होते. मम्मी रात्री गावातच मुक्कामाला थांबली होती आणि आज सावडायचं होतं. मग आम्ही सगळेजण सकाळी साडेसहाला उठून निघालो आता.
आपण ते डायपर डुयपर लागत मेथी केली तर काय करतो?
हम्म. इकडे खेळती वीरा यश सोबत आणि शिवांश सोबत. भार्गव गेलाय झोपायला. ऐ, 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 लय भारी खेळत्या हे दोन भाऊ आणि एकच बहीण खेळायला सध्या. एक बहीण गेली सकाळी सकाळी सहा वाजता.
ते काय म्हणतात दिशाव.
दिशा, हा दिशा. काय बनवणार आहे आता? काहीच नाही. मग जेवायचं काय मग? उपास धरायचा?
काय खाणार आहे?
बटाटे चटणी.
मी बी तेच खाईन.
बर.
पाय ना. सपू मावशी सेवा चालू आहे बघ.
आता सपना मावशीला जायचंय ना, सपना मावशीला जायचंय ना,
कपड्याच्या गड्या घालून ठेवते तिच्या बॅगेत. ठेव इथं इथं याच्यात याच्यात ठेव.
सपना मावशीला जायचं नाही का? आता प्लॅन बदलला आज.
तिच्या मम्मीचा आहे आता तो.
तिच्या मम्मीचे नाही तिकडे आहे, त्या बघ ती बॅगेत बघ आहे.
त्या बॅगेत. हा, गुड गुड गर्ल.
हम्म.
हुशार.
सपना मावशीची बॅग कोणती आहे ग? कोणती बॅग न्यायची सपना मावशीला?
आता ही लावून घे. ही बॅग लाव.
ही लाव ना.
बॅग लावून घे ना.
किती काम करते बाई सपू मावशीच.
बॅग लावून घे ना. हा, लावा लावा.
बंद कर.
कर बंद घे.
हा.
हा.
हा डायपर राहिला ना ग.
हा ना.
हा तुझं आहे का?
डायपर तिचं आहे, तिच्या कप्प्यात ठेवीन आता.
मग आता तिला बी यायचं माझ्यासोबत.
ते त्यांची पिशवी,
तिला यायचंय, तिला यायचंय.
तुला कळालं का? तू चालली ना, मला पण
तिची पिशवी
ही निघाली आहे तर विराल पण ती सोबत जायचंय.
यायचंय.
तिने विराने तिची बॅग भरली तिकडं, हिची बॅग भरू लागली.
हा, ती बॅग भरली तिची. हे राहिलं ना बाई. हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
कधी भरू लागू राहिली.
हं?
मम्माला नेणार आहे का तू?
आता काढून नेऊ राहिली ग.
हा.
आता झाला वेगळा प्लॅन
ते बॅग.
त्या बॅगेत भरती म्हणजे ती बॅग बी निघल ना, त्यांची बॅग आहे ना ती.
झाला वाटत ते बाई. हा आता बस, आता इकडे त्याच्यात
हा, इकडं आण, याच्यात ठेवू आपण.
त्याच्यात जागा नाही ना मीरा, जागा नाही
जागा नाही राहिली, जागा नाही राहिली त्याच्यात.
हा,
त्याच्यात, जागा नाही ना, याच्यात ठेव ना.
याच्यात ठेव, त्याच्यात जागा नाही राहिली.
हा याच्यात ठेव बाबू, याच्यात ठेव.
या बॅगेत ठेव बेटा. इकडं आण ते, इकडं आण ना.
या बॅगेत ठेव ना. दे दे.
ते इकडं आण, आण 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 आण
काय तर तर
काय तर तुला पळती मावशीचं काम करती ग, लय काम
आण. हा, याच्यात ठेवा हा.
सबू मावशीची लय काम ऐकते बाई.
करतो ग मावशीचा आवाज.
याच्यात ठेवा.
हा द्या, हा तू ठेवा आता.
हा, मी ठेवू का? हा
मगाशी ना कॅमेरा चालू नव्हता तेव्हा घड्या बिड्या करून तिच्या बॅगेत मस्त ठेवीत होती.
हा हा
हा, आता
आणि मी आले ना
पुढं
बी लागली.
आता पुढं पुढं करत होती असं
पुढं करीत होती चैन बिन लावून.
हा,
मावशीच्या. बस आता, बस नको उचकू आता मावशी तिथून
द्या आता.
ते ठेवून दे ना चेन
अजून आण, तिकून आण, ते घेऊन ये, ते घेऊन ये.
ते घेऊन.
एक डायपर अन आपले हे राहिले, एक टॉप घेऊन ये.
व्हाईट कलरच.
हा तेवढा.
हा तेवढं मावशी मावशीचा टॉप.
हा, ते आण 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 आण
हा हा तोच आण आण. कॅमेरा बंद कर म्हणती ते बाय,
आण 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 आण
ए बंद कर.
बंद कर.
आण ना, आण बाई, आण आण ना.
ते दे ना मावशीचं दे ना तो आपण ते मावशीचं तो आपण ते तिकडे जायचंय ना ग, तिला यायचंय ना त्या बॅग
हा, आण. मी तुला घेऊन जाणार आहे.
पण याच्यात याच्यात बघ ना,
याच्यात ठेवू आपण.
याच्यात ठेवू तुझी बॅग बी याच्यात ठेवू आपण.
ही बॅग तुलाच घे.
ही बॅग घेऊन, हा, तुला घेऊन जाणार आहे मी.
मा
हा हा, मग ते घेऊन ये इकडं.
हा ते घेऊन ये.
मम्माला नाही येतं का?
हा, आण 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 आण.
मम्माला ती डायपर तीच आहे बाई, आता तिला वाटतंय.
हा हा, ते डायपर घेऊन ये.
हम्म.
हा, डायपर घेऊन ये. मग आपण दोघीच जाऊ बरं का.
काय
बुरी आणला इथंच ठेवू. हा,
येतं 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 येतं.
आता तिची बॅग आणून राहिली बाई. बस आता ती त्याच्यातच ठेवायची, तिची चैन लावून घेऊ आपण, मग दोन्ही गाडीत ठेवायच्या ना.
ते डायपर द्या ना सब मावशीकडून डायपर.
कोण आला ना
ये ये
तिकडं पहा ना, बॅग भरती.
ये ये ती माग बॅग भरली तिने, तिला यायचंय.
मला म्हणते मला यायचंय, मला यायचंय.
तिची बॅग तिची बॅग बिग भरली आहे.
ते आजीची आहे ना, आजीची आहे ना ती.
नाही ती बॅग तिची ना ग, तिचे कपडे राहते त्याच्यात.
हा ग, तुझे आहे का ते?
हा
तुझे कपडे आहे का? मग या बॅगेत आहे ना तुझे कपडे.
आण डायपर, आण डायपर आण, याच्यात ठेव.
या बॅगेत भरले ना, या बॅगेत भरले ना तुझे कपडे, ह्या बॅगेत भरले सगळे.
इकडं पाव. हा, ठेव याच्यात, ठेव ठेव. हा ठेव. आणि हे घे लावून, चेन लाव, लावून घे, बॅग लावून घे, बॅग लावून घे, अशी लावून घे.
नाही डायपर नाही ठेवायचे. बस बस दे आता बॅग घे लावून, घे लावून. हा घ्या लावून, चेन लावा आता बॅगला,
हा लाव. हा, चेन लाव, अशी चेन लाव. हम्म, लावा. हम्म, दाबून लावा लागत.
घ्या लावून. हा लावू लागा मावशीला चेन. आता ही चालली.
लावली बाई.
आणि मामा
तू मागाशी पाहिलंच नाही तिला, काहीच म्हणत नव्हती, तिची तीच करीत होती सगळ्या गोष्टी.
हम्म ऐक ना, मम्माला मम्मा इथंच राहणार, तू जाणार का?
हा, तू येणार आहे मावशी बरोबर?
तू जाणार मावशी सोबत
तू मावशी बरोबर जाणार आहे? स्वप्न मावशी बरोबर जाणार तू?
यायचं?
जळगावला?
वीरा, वीरा यायचं माझ्यासोबत?
नाही आता कॅमेरा चालू ना.
यायचं ना?
हा यायचंय ग. चला मग तुम्ही निघा.
आणि मम्मा
मम्माला इथं ठेवायचं.
मम्माला ठेवा इथं तिच्या. तिचं काय म्हणणं आहे माहितीये का? त्याला इथं त्याला नेऊ नको आणि मला घेऊन जाय.
त्याला न्यूज नको, मला घेऊन जा. ए तोंडाला लागेल पुढं आपलं.
ए मग काय करती, बारगावला ठेवती का?
हा इथंच ठेव.
आणि हिला घेऊन जाय बर का.
भार्गवला नाही न्यायचं आता, फक्त वीरा येणार माझ्यासोबत. है ना बाई वीरा?
हा विराज जाणार आहे आता.
बारा उभा राह रे, काय दिसतंय बघ.
बारगाव उभं राय, भारी दिसतोय
हा.
छान दिसतंय का? शिवड्याला असंच बनलेलं होतं.
असं. ए चला,
मॅचिंग मॅचिंग विराट.
ए तुला जायचंय सपू मावशी सोबत जायचंय का?
हा मग त्या काय नवीन घातलं.
नवीन नवीन कपडे घातले, हा केस विंचरले, हा वीराने केस पण विंचरले.
कपडे काही झाले.
आई यार तू छोटा झाला का आता या गाडीवर खेळायला बसलाय का? वीरा
वीरा तू मावशी सोबत जाणार आहे? सपना मावशी सोबत जाणार आहे का तू?
जाणार कॅमेऱ्यात पाहते बोलत नाही बघ.
वीरा, वीरा, वीरा तू सपना मावशी सोबत जाणार आहे का?
आणि आता एवढा मोठा हा आला होता आणि आता कॅमेरा पाहिला का ग बसून किती मग आता मला म्हणली बंद कर.
हा कॅमेरा चालू असला. अरे भार्गव दादाचा टी शर्ट घालून घेतला.
हा भार्गव
भार्गव दादा घालायचा होता तर मलाच घाल म्हणली मावशीला.
हा रडायला द्याय ना ती हातातून, तिला माझे काढ म्हणायची आणि घाल.
हा का?
आणि भार्गवनी मग तिचा घातलाय आता.
स्टीअरिंग सुद्धा फिरू नको असं एवढ्या
आता लिपस्टिक लावू
दीदी विचार ना, दीदी विचार.
अंतर लांब.
इकडे ना, लिपस्टिक लावू.
इंडिकेटर तुमचं कारण ते नेव्हिगेशनच चालतं तिथे.
आ कर, असं कर,
दीदी मेकअप करू राहिली बाई.
मग इकडे नेव्हिगेशन एखाद्या खड्ड्यातलं जरी असलं तर
कर ना.
दीदी मावशी आहे ना वीराचा मेकअप करू राहिली आता.
तुम्हाला
किती भारी लिपस्टिक लावून देती पा वीरा.
हा कर, कसं कर?
हा असं कर असं. हा दे पाय केलं पाय, खायची नाही ती.
खायची नसते मला.
मी लय दिवसातून घातलं ना पॅन्ट आणि टी शर्ट वीराला वाटलं मम्माला पण यायचंय कपडे पाहत होती.
असं वाटतंय, असं वाटतंय.
त्या काय त्या बाई नुसती मम्मीच्या मागं फिरते.
तिला वाटलं मम्मीला पण यायचंय.
तेव्हा तिला वाटलं,
अरे लय लय झोपले आता.
लय दिवसातून पॅन्ट आणि टी शर्ट घातलाय हा.
हा तिला वाटलं आता तिला वाटणार आहे पण आता तिला तू इथं मम्माला ठेवून जाणार आहे ना पप्पी?
कपडे आलं आलं कपडे पाहत होतं मोठं. मम्मा नाही येणार पण हा वीरा. सुमी ग तू चल आपण पॅन्ट बदलू चल.
मम्मा नाही येणार, मम्मा नाही येणार, मम्मा नाही येणार.
काय सांगते ग तिकडं तिकडं भार्गव दादाला बघ किती छान आला तो टॉप.
तिथं काहीतरी दाखवते तिला.
वीराला येतच नव्हता.
हम्म हिला घ्या,
ए पीठ घे रे ती काढून बाहेरच बाहेर.
हिला घे बाई पहिली तू उचलून, आणि तुझी मम्मा राहू दे इथंच.
कोण मोबाईल चार्जिंग तर काढून ठेवतो काय नाही राहू.
ज्यांनी लावला तो म्हणा.
हिला जायचंय सपना मावशी सोबत तिकडे बाहेर बॉल खेळतोय. आणि इकडे प्रियांका मावशी अजून.
कोणाचा लावला दाद्या? दादा येऊ का? मा मोबाईल चार्जिंग तर काढून चल मी थोडं
प्रियांका मावशी तुम्ही किती जाणार आहे?
आमचा
टेन्शन
तू तिची वाटच नको पाहू जाईल.
थांबणार पण ते जाऊ दे. आमच्या पोराच्या याच्यावर आहे बाई.
हा ना,
आमचं पोरग नुसतं पप्पा पापा पप्पा पापा.
हा ना, बापा बापा.
त्याला इसारा पाडाला ना चांगला.
हा
हा ना. नाही बाई, पापाला सोडितच नाही.
हा इसारा नाही
आणि एवढं ऊन झालंय आज, किती ऊन पडलंय ना. I, पडशील, मागवय मागवय मागवय.
मग हम्म गाणे तिकडं.
गाणे.
सोयाबीन मस्त झाली आहे, पण सोयाबीन मधलं गवतच जळालं नाही अजून, जळू राहिलं अजून. त्या दिवशी मारलं पाऊस पडला ना त्याच्यामुळं थोडं थोडं, नाही तर एवढ्या दिवसात जळून गेलं असतं गवत.
पिशवी लय मोठी आहे.
अरे अरे इकडं पाय भांडणं पाय भांडणं, ए भांडणं पाय दे, लय टपसाठी भांडणं चालू
पिशवी पाहिली का काय?
हा त्याच
आहे.
तुला दुसरं देते, दुसरं देते.
सांगा टाकायची तुमचीच आहे
अरे दोन दोन आहे घ्या ना घरात, घरात दोन दोन आहे घ्या.
घे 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 घे, ठेवली त्यांनी, घे.
घे घे.
ए, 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 काय रे? ए, आणा रे दुसरी टोकर. ए विराला दुसरी टोकर आणा.
चला घे इकडं, आपल्याला दुसरी घ्यायची.
धर धर विरा धर, मी तुला दुसरी आणतो.
तू बॉल घे, तू बॉल घे.
घे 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 घे.
याचं काय तिकडं पडशील.
चपळपणा आहे, चपळपणा. अरे
ते बॉल काय पळून जात तर. आणि तिकडं तिकडं ये चपळ आहे.
चपळपण आहे बाई याच्या अंगात लय.
बाई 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 बाई.
हा
मला शिवची चप्पल लय आवडते.
रडायला नको.
ए लागन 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 लागन. अरे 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 गोंधळच गोंधळ आहे.
राहिले बाई दोघं जण.
घे बाई घे.
आले आले काल तर लय चांगलं पटत होतं यांचं.
चालतं लय पटत होत दादा आणि गागान चाललं होतं ना आता.
ए, ए, धरा. धरा, अजून टोकऱ्या घ्या.
आणा एक सेम आली, सेम आली.
त्या टोकरी.
घ्या घ्या हे घे.
ए धर रे, तुला काय घे.
काय आपल्याला पिशवी पिशवी भरून जाऊ का मग?
अरे घे. जा मग, जा जा मग.
बाई मारतो ग.
अगं बाई
कोणी मारलं? कोणी कोणी याने ना, याने ना.
कसा घ्यायचा शूट आता? कान केवढा लाल झालाय.
ए नको का त्याला नको मारू. हा
राहिले आता ते.
सपना निघाली आता आणि प्रियांका आणि मी थांबली.
तुला रडते आता तुम्ही.
सकाळचं पाणी नाही पिलं.
ते विरल पाणी प्यायचं दिलं मुद्दाम, आता सगळं पिऊन घे.
वर बघ, वर बघ.
हा सगळं पिऊन घेईन आता. ते बाई खोकला आला नाही म्हणतो. हा दोरी नाही माहिती मला, पाय ना असन.
अरे दोरी दोरी दोरी, त्याला अशीच गडी मारून दाखवून बसते पाय बरं.
याला झोपावं तिकडं जाते.
सपना निघाली आता जळगावला जायला.
चिंदी बिंदी असं ना काहीतरी
अनुष्का आणि अनुष्काचे पप्पा सकाळी सहा वाजताच गेले इथून. अनुष्काला स्कूलला जायचं होतं आणि आता अनुष्का परत येणार आहे, तिचे काका जाणार आहे संगमनेरला
वायरचा तुकडा चिंदी
एक काकाला मला बघ.
तेव्हा त्यांच्यासोबत. आणि प्रियांका आणि मी, प्रियांका तू किती दिवस थांबणार आहे?
माझ्या पोरावर डिपेंड आहे ग पोरग नुसतं पापा पापा
बाई पोरांचं लय अवघड जातं.
येऊन जाऊन पोर पोर करती.
पापा.
हा ही
सपना म्हणते मी बाळात सगळं करेन.
मी बाळाचं सगळं करीन, तू त्याला घेऊन जा.
हिचं बाहेर खाऊन आला ना तिला तिचं तिलाच उरकायचं नाही, मलाच तिचं करावं लागतं.
काय बोलत नाही. काय शिवला मी आंघोळ घालायची आठवत का?
तेव्हा वेगळी गोष्ट होती, त्या दोघं छोटे होते.
तेव्हा वेगळी गोष्ट होती, दोघीच होते. आता
आता हे मोठा आहे, हा कुठं बी पळन, घराच्या बाहेर पळन, तो
हिला बाहेर
नाही मग म्हटलं
घरात राहत
गाव सांभाळ, तुला बाहेर गाव सांभाळ का?
याला घेऊन याला घेऊन जातील ना अमोलदाजी, घेऊन जा.
कुठं ऑफिसला.
हा
हा अमोल दाजी सगळे पोरं गोळा करून ऑफिसला घेऊन जातील.
नाही पण खरंच बाहेर जर सांभाळायला कुणी असतं ना, मी आली असते.
हा बरोबर आहे.
नका लय शायनिंग हाणू नका.
तू पाय दीदीची कशी हालू माय अशी चाल झालेली आहे देवांच्या टायमाला.
मग होतेच बाई, आता दोन दोन पोरं झाले, हालच होते सगळे.
बाई शोधणार बाई पहिले. तुला काय नाही बाई, स्वतःच्या टायमाला कितीतरी लोक होते, आजीन बाजीन माम्यान माम्यान
मग मी काय करणार? तुम्ही मोठे राहायचं ना मग.
बहिणी बहिणी
मामान सारे होते फार बहिणी.
आ, मग तुम्ही मोठे असत्या.
आणि काय करायची, स्वतः मस्त झोपायची बरं का, आणि त्या आणीला माईक सांभाळायला द्यायची लहानपणी, म्हणून त्या अनुष्काला माई पूर्ण सवय कळाला का तुला?
<laughs> हा बरोबर आहे.
ती तुझ्यापेक्षा मला जास्त मानती,
कारण ए
हिचं लक्ष पाय ना.
याच कारण त्याचे
हा
खऱ्याला खरंच म्हणत जाय कमीत कमी.
तिला मी सांभाळायचे म्हणून ती
मग हा म्हणते ना, मग तिने लहानपणी
खऱ्याला तो
बाळ होती का बाळ?
सांभाळायलाच आहे.
तुझे तुझे पोरं सांभाळायला अख्खं गाव होत.
अख्खा गावात आणि तुमच्या पोरं सांभाळायला का कोणीच
हा, आमची सांभाळायला एक एक
आणि जी शेवट नंबरला जिची डिलिव्हरी झाली तिला कुणीच उरलं नाही, ज्याचा मावशी राहील नाही,
नाहीये. हा तिची हालत तिच्या हालत ताईट आहे.
आलं.
कुणीच राहिलं नाही.
मग
आजी आज्या म्हाताऱ्या होऊन
ए घ्या त्या, मग घ्या त्या.
माईची गत
गेल्या,
हा
माईची गत.
पंजा म्हाताऱ्या होऊन गेल्या,
हा ना.
बरोबर आहे.
त्यांचं काही काही स्वर्गवासी झाले.
हा.
हा थांबा दोन चार दिवस, दहा पर्यंत.
ए बारको पादे ना आम्हाला एक एक.
निघाल्यावर.
दस का.